नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा आज पाच मार्च आहे. आपल्याकडे बघा आज समाज कल्याण भरती हा पेपर झाला होता. तर या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? दास कॅपिटल बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, कार्ल मार्क्स यांनी पहा दास कॅपिटल हा त्यांनी बघा लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारतामधलं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर खालीलपैकी कोणतं? बघा भारतामधलं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर खालीलपैकी कोणतं शहर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मुंबई बघा हे शहर भारतामधलं प्रथम क्रमांकाचं या ठिकाणी औद्योगिक शहर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा राम गणेश गडकरी बघा एकच प्याला या नाटकाचे ते लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केली? बघा भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, प्रांतिक कायदेमंडळ बघा यांनी भारताच्या घटना समितीची त्यांनी बघा निवडही केलेली आहे. ऑप्शन क्रमांक बघा दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, सन सतराशे त्र्याहत्तर बघा या वर्षी रेग्युलेटिंग बघा ॲक्ट हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खानापूरचे पठार बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा खानापूरचे पठार बघा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले ते पठार आहेत? बघा खानापूरचे पठार बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सांगली या जिल्ह्यामधले या ठिकाणी ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पहा, वनस्पतीच्या बघा पानामध्ये हरितद्रव्य बघा तयार होण्यासाठी खालीलपैकी काय आवश्यकता असते? बघा वनस्पतीच्या बघा पानामध्ये हरितद्रव्य बघा तयार या ठिकाणी होण्यासाठी बघा खालीलपैकी कशाची आवश्यकता असते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, वायू असेल, पाणी असेल, ऑक्सिजन, सूर्यप्रकाश. बघा वनस्पतीच्या बघा पानामध्ये हरितद्रव्य या ठिकाणी तयार या ठिकाणी होण्यासाठी बघा तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार सूर्यप्रकाश या ठिकाणी खूप जास्त आवश्यक असतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कायदा निर्मिती बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून बघा घेतलेली संकल्पना. कायदा निर्मिती बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे. बघा कायद्याची बघा निर्मिती बघा ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने बघा इंग्लंडच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा पहा, राणा प्रताप सागर हा बघा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला तो प्रकल्प आहे. राणा प्रताप सागर बघा हा एक प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला प्रकल्प आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन्स पहा, मध्य प्रदेश राज्य, कर्नाटक राज्य, राजस्थान राज्य आणि तामिळनाडू. बघा राणा प्रताप सागर हा बघा प्रकल्प या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. राजस्थान बघा या राज्यामधला या ठिकाणी तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, नीलकंठ बघा या ठिकाणी अशा प्रकारचा शब्द होता, या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे. बघा नीलकंठ या शब्दामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे. बघा या ठिकाणी नीलकंठ बघा या शब्दामध्ये बघा कर्मधारय समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा समाज कल्याण भरती आपल्याकडे बघा या ठिकाणी अतिसंभाव्य बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. बघा त्यामधले बरेचसे प्रश्न परीक्षेला पडत आहेत. बघा जर कोणाला आपल्याकडचं हे अतिसंभाव्य पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा पहा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जाणारा तो सण. बघा बिहू हा सण बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा तो केला जाणारा सण आहे बिहू हा सण. बघा बिहू हा सण बघा प्रामुख्याने बघा आसाम या राज्यामध्ये साजरा केला जाणारा या ठिकाणी तो एक महत्त्वपूर्ण सण आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, गुजरात बघा या राज्यामधलं प्रमुख बंदर या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलं होतं. बघा गुजरात या राज्यामधलं प्रमुख बंदर खालीलपैकी कोणतं एक बंदर आहे. बघा गुजरात या राज्यामधलं बघा प्रमुख बंदर बघा कांडला बघा हे गुजरात या राज्यामधल्या या ठिकाणी प्रमुख बंदर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दूषित बघा पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते. बघा दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते रोग आहेत. बघा कॉलरा असेल, विषमज्वर, अतिसार वरीलपैकी सर्वात दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते रोग आहेत. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, वरीलपैकी बघा सर्व या ठिकाणी दूषित पाण्यापासून या ठिकाणी पसरणारे ते रोग आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये बघा बावीस भाषांचा समावेश करण्यात आला. बघा भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका सूचीमध्ये बघा या ठिकाणी बावीस या ठिकाणी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ती अनुसूची खालीलपैकी कोणती अनुसूची आहे? बघा पाचवी अनुसूची आहे का, सहावी, सातवी, बघा आठवी आणि दहावी. बघा पेपरला हा प्रश्न विचारला. बघा या ठिकाणी भारतीय राज्यघटनेच्या बघा खालीलपैकी कोणत्या एका सूचीमध्ये बघा बावीस या ठिकाणी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील. बघा आठव्या या ठिकाणी अनुसूचीमध्ये बघा बावीस या ठिकाणी भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा धूळ चारणे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचा वाक्य या ठिकाणी प्रचार होता, धूळ चारणे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा होता. धूळ चारणे बघा धूळ चारणे म्हणजे बघा या ठिकाणी पूर्ण पराभव करणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा फ्रँक. बघा फ्रँक या ठिकाणी बघा चलन आपल्याला विचारलं होतं. फ्रँक बघा हे चलन खालीलपैकी कोणत्या एका देशाचे या ठिकाणी चलन आहे? फ्रँक हे चलन. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा फ्रँक बघा हे चलन फ्रान्स या ठिकाणी या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार बघा निवड झालेले हर हरमनप्रीत बघा हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी संबंध? मेजर ध्यानचंद बघा खेलरत्न पुरस्कार बघा निवड झालेले हर हरमनप्रीत बघा हे खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचे खेळाडू आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील. बघा हॉकी या खेळासंबंधीचे या ठिकाणी खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणाच्या जन्मदिवशी पहा राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा करण्यात येतो? बघा खालीलपैकी कोणाच्या जन्मदिवशी पहा राष्ट्रीय भूगोल दिन या ठिकाणी साजरा करण्यात येतो? बघा प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये हा विचारला होता. बघा डॉक्टर सी डी देशमुख बघा यांच्या जन्मदिवशी पहा या राष्ट्रीय भूगोल दिवस या ठिकाणी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा निवडणूक आयोगाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा निवडणूक आयोगाची स्थापना बघा खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. पंचवीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नासला बघा निवडणूक आयोगाची या ठिकाणी स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा मानवी शरीराला खालीलपैकी कोणत्या एका घटकापासून प्रामुख्याने ऊर्जा मिळते? मानवी बघा शरीराला खालीलपैकी कोणत्या एका घटकापासून या ठिकाणी ऊर्जा मिळते? बघा जीवनसत्व, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स यापैकी नाही, कोणत्या एका बघा घटकापासून बघा मानवी या ठिकाणी शरीराला प्रामुख्याने ऊर्जा मिळते? बघा कार्बोहायड्रेट्स बघा या घटकापासून बघा मानवी या ठिकाणी शरीराला प्रामुख्याने ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा उचित. बघा या ठिकाणी हा या ठिकाणी शब्द विचारला होता. उचित या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आला होता. उचित या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे?
बघा उचित या ठिकाणी अनुचित या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध आर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्लोबल हंगर इंडेक्स बघा सन दोन हजार चोवीसमध्ये बघा भारताचा खालीलपैकी कितवा क्रमांक आहे? ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये बघा सन दोन हजार चोवीस या बघा या रँकिंगमध्ये बघा भारताचा खालीलपैकी कितवा क्रमांक आहे? बघा परीक्षेला हा प्रश्न विचारला होता. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा या ठिकाणी एकशे पाच क्रमांक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी बघा इंग्लिशचा प्रश्न आहे. बघा प्रश्न पहा, Identify the type of the following sentence. बघा हे आपल्याला खालील वाक्य आहे, हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे या ठिकाणी वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्य पहा, सरनेम बघा surname is Praveena and she बघा कम्स फ्रॉम इंडिया. बघा अशा प्रकारच्या ठिकाणी वाक्य आहे. बघा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या एका प्रकारचं वाक्य आहे. बघा या ठिकाणी या वाक्यामध्ये बघा अँड आलेला आहे, तर हे कंपाऊंड वाक्य बघा या, या प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Filling the blanks with a suitable preposition. बघा या ठिकाणी एक रिकामी जागा आहे, या रिकाम्या जागेमध्ये आपल्या ठिकाणी योग्य या ठिकाणी प्रिपोजिशन या ठिकाणी आपल्याला भरायचं आहे. बघा वाक्य पहा, She is holding a book dash dash her hand. बघा at, in, the, none of this या ठिकाणी योग्य सुटेबल आपल्याला प्रिपोजिशन या ठिकाणी टाकायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील. बघा इन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. She is holding a book in her hand म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा सर्वांना व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा या ठिकाणी बघा हे या आपल्याकडे बघा हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पाठवले होते आणि तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा समाज कल्याण भरती बघा अतिसंभाव्य आठ हजार प्रश्नाचं आपल्याकडे महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. जर कोणाला बघा पी डी एफ घ्यायचं असेल तर त्यांनी नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.